तर मित्रांनो, पतंग खूप वरती गेलेली आहे आपली आणि आता मस्त आपण शिपाई पाठवणार आहोत. आता पतंग जवळ शिपाई जाणार आहे. आता पेपर पेपर आहे. ऐ! पतंग सुटली हातातून.
मला मांजा पण गेला.
ही बघा मित्रांनो, माझ्या हातातून पतंग सुटून गेली.
आता कोणाच्या घरी पण काय माहिती.
ही बघा, गेली आपली पतंग हो. तर मित्रांनो, जाऊ दे आता पतंग उडवण्याचा तर आनंद भेटला आपल्याला. मावला भेटला ना आनंद हा? भेटला ना?
मज्जा आली ना?
तर ठीक आहे मित्रांनो, जाऊ द्या, काही टेन्शन नाही. गेली आता पतंग तिकडे डोंगरांवर जवळच गेली ती, पूर्ण लांब गेली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन प्रत्येक Vlog मध्ये. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं. तर आम्ही वरती आलो टेरेसवरती पतंग उडवण्यासाठी. पतंग आणलेली आहे बघा, दाखव. पतंग आणलेली आहे आपण ती. आता तिला आपण दोर बांधू आणि उडूया. उडवता येते का बघू. हवा पण चालू आहे, मस्त हवा चालू आहे. तर हे बघू शकता, पुष्पा पुष्पा भाऊ उनको लाया, उनको लाया है. तर मावड्या पण आहे शेजारी बघा. मावड्याने रिळ आणलाय आणि सई पण आहे आपल्याबरोबर. आणि आता आपण हे बनवू, आता काय त्याला मंगळसूत्र म्हणतो ना, ते पहिले तिला बनवू आणि ते बांधून उडवण्याचा प्रयत्न करू. तर बघत राहा कंटिन्यू Vlog, कंटिन्यू Vlog बघत राहा मित्रांनो. असंच नवीन नवीन Vlog बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तर ठीक आहे, आपण आता हे बांधू, मंगळसूत्र बांधू.
काय म्हणता याला?
ओ, माझी पण उडू का?
केलं का? तर मित्रांनो, फायनली आपलं मंगळसूत्र पण रेडी झालंय. आता फक्त उडवायचं आपल्याला पतंग.
द्या आता. द्या ना.
पतंग उडवायची. हवा या साईडला आहे. आणि माऊ हे पकडतो, माऊकडे देतो मी पकडायला. पकड, हे पकड. इकडे बाई, मागे उभे राहा, इकडे माझ्या मागे उभे राहा.
पकडा माऊ.
हं?
हा.
मम्मी बघा कसं पकडलं.
हं?
व्हेरी गुड माऊ.
सोड सोड, ते सोड, दोरा सोड, दोरा सोड, दोरा सोड, जायला पाहिजे. दोरा सोड, दोरा सोड, सोड, दोरा सोड. यार अटक रही है वो.
हो, मग तिकडे चलता का?
कुठे हवा, कुठे आहे पण हवा?
हवा इकडेच आहे.
हवा आजा हवा. सोड सोड सोड, दोरा सोड, खाली सोड.
मग सोड, मग सोड.
गेला पुष्पा भाई, ऊपर निकल गया भाई. ए सर सर माऊ, सर. <laughs> माऊ पडला, माऊ पडला. उचल त्याला, उचल.
चल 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 चल, उठ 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 उठ.
गेला माऊ, ए, मामा पतंग पाय बा, पुरा हात रील पुरा संपून गेला ना. हा बघ, पतंग पाय कुठे गेली आपली वरती बाबा.
संपलं. ए, माव बघ.
ए बाबा.
वा, किती लांब गेली बघ माव, बघ बघ बघ, किती लांब गेली.
बापरे.
ओ, हँडल करा ना हो.
हे काय असं ढील दे दे रे, दे दे रे भैया.
गेला. ओ, काय संपून गेला ना.
हे दोरा संपून गेला योगिता आपल्याकडे.
मग आता सईता बांधता का?
दाखव. हे बघा मित्रांनो, आपण डायरेक्ट पूर्ण वरती घालून दिली पतंग आणि रील पण संपून गेला. आता काय करायचं?
सईता बांधा ना.
इकडे इकडं.
माझा बांधा.
हो, किती उंच गेली बघा.
ओ ओ ओ.
ए बा.
माव बघ कसं जाते.
ए, रीलला बांधते का? ते रीलला हे बांधत.
काय?
बांधू का?
हा, ते बांध.
ये.
ती रील आण इकडे, इकडे आण योगिता, आपलं सही रील आण इकडे. तुझा दोरा आहे का?
हा.
ए बा, ए.
हो, तो दोरा डायरेक्ट आला तुमच्या हातातल्या दोराला बांधाव.
ए.
हो, तो दोरा डायरेक्ट तुमच्या.
ओ घ्या ओ. जाऊ दे.
तर मित्रांनो बघा, आपण दुसरा दुसरा दोरा जॉईन करून घेतला. हा पहिला संपला. इतक्या वरती गेली आपली पतंग. आता ही पण, आता हा पण रीळ संपू आता आपण.
ओ, इतकं वरती नको पाठवू.
तिच्या डब्बलची जाईल.
वाव, किती छान दिसते बघा.
काय?
मग बघ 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 आपली पतंग.
ए बाबा.
काय झालं?
गिरक्या खाते. ती आली बाय वरती आता.
हवा बंद होऊन गेली बघा.
आता वरती बा आली बा. डोक्यावर आणू का?
हवा बंद होऊन.
नाही, वरती लय हवा आहे ना.
हा. बरं, माझ्याकडे पण किती नाही करा. कधी संपला मग?
हं?
किती मजा करा मग?
संपणार नाही. <laughs> किती वरती गेला तरी संपणार नाही म्हणजे माझा दोरा.
हो का? <laughs> संपणार नाही ते.
संपून जाईल.
त्याची 12 वाजले पाय आता.
गेला.
पतंग दिसते का मित्रांनो? पतंग दिसते का? किती लांब गेली बघा. का मी त्यांना दाखवेल नंतर.
ए संपला रे. ए संपला. ये संपला. नाही दिसत. नाही दिसत.
तर मित्रांनो, पतंग खूप वरती गेलेली आहे आपली आणि आता मस्त आपण शिपाई पाठवणार आहोत. आता पतंग जवळ शिपाई जाणार आहे. आता पेपर आहे. शिपाई बघ कसा जाईल आता.
सुटली ना हातातून माझ्या, गेली पतंग.
सोडू नका.
धरून ठेव. शिपाई जाईल आता. ऐ! पतंग सुटली हातातून.
मला मांजा पण गेला.
ही बघा मित्रांनो, माझ्या हातातून पतंग सुटून गेली.
आता कोणाच्या घरी पण काय माहिती.
ही बघा, गेली आपली पतंग माऊ.
माव गेली, माव गेली, माव गेली बघ.
ओ, जवळ पडली.
बापरे, किती लांब गेली.
ही बघा, ती पतंग गेली.
बॅग पकडायची ना हो, असं काय केलं तुम्ही?
तू पकड. तू पकड.
मग पतंग गेली ना रे. हम्म?
किती लांब गेली बा.
ही बघ, तुला दिसतंय का आता? ही बघा मित्रांनो, तिकडे बघा, तिकडे बघा.
पण मांजा घेऊन आला. आता भाई आपल्या
हो, कुठे जाईल ती डायरेक्ट?
अरे ते आता डोंगराकडे.
हे वरती गेली बा, वरती चालली ती.
हो, वरती जाते ती.
ते बघ, कोणी
कुठे अटकली बरं, दोरा अटकला असेल कुठेतरी ना.
काय माहित नाही.
हे बघ.
किती वाटते कोणी ते?
आतापर्यंत पडून जायला पाहिजे होती ना, का कोणी पकडली?
हा, वाटतं कोणी
हो बघा किती उंच गेली, बापरे. हो गेली बाई पतंग आपली. ती बघ ना, जाते ना, बघ ना, मज्जा येते ना बघायला, बघ किती लांब गेली.
पकडली. शेत.
आपल्याला सोडून गेली ना मग आता.
आता दुसरं आहे ना.
दुसऱ्या
आता ते 20 समोर आहे.
ती बी सोडून द्यायची का? ए, ती नाही सोडून द्यायची.
हा बोल.
डायरेक्ट डोंगराकडे पडेल वाटतं, असं वाटतंय मला
हा, मला पण वाटतंय.
ना.
मला पण वाटतंय. मला पण वाटतंय.
गेली पतंग गेली. आणि मित्रांनो, रीळ पण गेला आपला, दोरा पण गेला सगळ्यांचा, सईचा पण दोरा गेला, माझा पण गेला, मावड्याचा पण गेला ना. मग मस्त आपण शिपाई पाठवणार होतो बरं का वरती.
नो.
हातातून निसटून गेली डायरेक्ट माझ्या थोडासा हातात, म्हणजे थोडासा दोरा बाकी होता, सुटून गेली. तर ठीक आहे, जाऊ द्या, काही टेन्शन नका घेऊ.
ओ बघा ती बघा, ती बघा उडते बघा.
खूप लांब गेली, त्या डोंगराजवळ गेली मित्रांनो. हे डोंगर दिसतंय का समोर? तिथं गेली आपली पतंग.
कोणी पकडलेली नाहीये ना, वरती जाते ती.
नाही हो, कोण करत.
नाही का, जाते ती खाली. ती बघा, ती बघा मित्रांनो, ती बघा, ती बघा तिकडं.
कुठे मारना?
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, हलती बघ, दिसली?
नाही.
तर मित्रांनो, जाऊ दे आता पतंग उडवण्याचा तर आनंद भेटला आपल्याला. मावला भेटला ना आनंद हा? भेटला ना?
मज्जा आली ना?
गेली आता पतंग तिकडे डोंगरांजवळच गेली ती, पूर्ण लांब गेली. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं आणि योगिताकडनं पण. तर ठीक आहे मित्रांनो, good bye.
Tata.
Bye.
Bye bye bye.
Bye करा, बाय बाय करा, बाय करा, बाय.
Bye.
Bye.